नमस्कार बंधूंनो, संजय गांधी निराधार योजनेमधील अनुदान वाढ आता सा झालेली आहे आणि तुम्हाला माहीतच असेल की सरकारनं अनुदान वाढ जी आहे ही पंचवीसशे रुपयेच की म्हणजे दोन हजार पाचशे रुपये केलेली आहे आणि अतिशय ही आनंदाची बातमी लाभार्थ्यांना आहे, सर्वच लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेतील आणि विशेषतः दिव्यांग लाभार्थ्यांना ही जी अनुदान वाढ आहे ही करण्यात आलेली आहे. आता लवकरच जे सर्व बाकी राहिलेले जे निराधार बांधव आहेत त्यांनासुद्धा अशाच प्रकारची अनुदान वाढ ही करण्यात येणार आहे. बघा, दरवेळेस तुम्हाला माहीत असेल की वेळोवेळी या संजय गांधी निराधार योजनेमधील जे अनुदान वाढ आहे ही सरकारनं केलेली आहे आणि त्यामध्ये सर्वच प्रवर्गातील जे निराधार आहेत त्यांच्यासाठी ही अनुदान वाढ झालेली आहे. या अगोदर तुम्हाला माहीत असेल की तीनशे, सहाशे, त्यानंतर हजार, त्यानंतर पंधराशे रुपयांची अशी वाढ जी करत आलेली आहे सरकार, हे सर्वच निराधार बांधवांसाठी करत आलेले आहेत. परंतु यावेळी मात्र थोडंसं अलग त्या ठिकाणी अनुदान वाढ करण्यात आली आणि ती फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठीच करण्यात आलेली आहे. तर आता बघा, होऊ शकते की पुढील काळामध्ये सर्वच निराधार बांधवांना सुद्धा ही अनुदान वाढ मिळणार आहे. आता यावर का लक्ष आपलं लागलेलंच आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगणारच आहोत, परंतु शासन यावर निर्णय कधी घेणार आहे आता हे पाहण्याजोगं राहणार आहे. तर बघा, दिव्यांग बांधवांची अनुदान वाढ तर झालेली आहे, तर आता यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे की आता याचा जो शासन निर्णय आहे हा कधीपर्यंत येऊ शकतो आणि आपल्याला जे अडीच हजार जे अनुदान आहे ते कोणत्या महिन्यापासून आपल्या खात्यामध्ये ये येऊ लागणार आहे, हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की मंत्री अतुल सावे यांनी काय म्हटलं होतं विधानसभेमध्ये आणि नंतर जाणून घेऊया की याचा शासन निर्णय कधी येणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला वाढीव अनुदान जे आहे पंचवीसशे रुपये हे कधीपर्यंत, कोणत्या महिन्यापर्यंत आपल्याला मिळणार आहे.
मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावी. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
तर बघा, संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ पेन्शन योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना आणि दिव्यांग पेन्शन योजना या पेन्शन योजनेतील जे काही लाभार्थी आहेत, जे काही पात्र लाभार्थी आहेत, त्या सर्वच पात्र लाभार्थ्यांमधून जे दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थी आहेत, म्हणजेच की संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे सर्व काही लाभार्थी येतात, ज्यामध्ये की वृद्धापकाळ योजनेचे असतील, त्याचबरोबर विधवा योजनेचे, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे आणि इतरही जे काय तत्सम निराधार व्यक्ती आहेत, निराधार लाभार्थी आहेत, यांच्यामधून फक्त आणि फक्त जे दिव्यांग आहेत, मग ते कोणत्याही योजनेत बसत असोत, श्रावणबाळमध्ये असोत, वृद्धापकाळमध्ये असोत किंवा दिव्यांगमध्ये असोत किंवा विधवा महिला पेन्शन योजनेमध्ये जर असोत, तर यामधील सर्व जो प्रवर्ग आहे एक जो मध्ये दिव्यांग, जसं की श्रावणबाळ योजनेमधील असतील तर त्यामध्ये जर कोणी दिव्यांग व्यक्ती असेल किंवा मग विधवा महिला असतील ज्या दिव्यांग असतील, तर या सर्व दिव्यांग जे लाभार्थी आहेत त्यांना हे पंचवीसशे रुपये जे अनुदान वाढ आहे ही झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि अतुल सावे मंत्री आहेत, तुम्हाला सांगितलेलं आहे आणि व्हिडिओसुद्धा तुम्ही बघितलेला आहे. यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस सर यांनी हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्यामार्फत पंचवीसशे रुपयांची अनुदान वाढ सर्व दिव्यांग बांधवांना केलेली आहे. आता ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व दिव्यांग बंधूंसाठी, कारण की या अगोदर एक एक प्रकारे चर्चा झालेली आहे, विधानसभेमध्ये सुद्धा झालेली आहे, अलग अलग प्रकारचे प्रस्तावसुद्धा मांडण्यात आले होते की बाबा टक्केवारीनुसार दिव्यांगांना अनुदान मिळालं पाहिजे किंवा मग वर्गवारीनुसार जसं की वीस पर्सेंट दिव्यांगत्व असेल तर त्यांना मग पंधराशे रुपये द्या, चाळीस पर्सेंट असेल तर त्यांना तीन हजार रुपये, साठ पर्सेंट दिव्यांगत्व असेल तर त्यांना साडेचार हजार रुपये आणि ऐंशी पर्सेंट आणि त्याच्यावर दिव्यांगत्व असेल तर त्यांना सहा हजार रुपयांची अनुदानवाढ देण्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी मांडण्यात आलेला होता. परंतु या अशा प्रकारे जे वर्गवारीनुसार कुठल्याही प्रकारची अनुदान अनुदानवाढ झालेली नाही आहे, सरसकट अनुदानवाढ झाली आहे आणि फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठीच अनुदानवाढ झाली आहे आणि त्यामध्ये वर्ग वर्गवारी नस नुसार जी अनुदानवाढ ही झालेली नसून डायरेक्ट पंचवीसशे रुपये सर्व दिव्यांगांना जो अनुदानवाढ आहे ती झालेली आहे. तर ही आनंदाची बातमीसुद्धा आहे आणि याचा आता आपल्याला माहीत असेल की शासन निर्णय निघाल्यानंतरच आपल्याला जी अनुदान वाढ आहे ती आपल्या खात्यामध्ये येत असते. तर आता शासन निर्णय कधीपर्यंत निघू शकते? तर बघा, निर्णय झालेला आहे, मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे, मुख्यमंत्र्यांनी हस्ताक्षर केलेले आहेत, त्याचबरोबर शिक्कामोर्तब झालेले आहे आणि आता लवकरच म्हणजेच की या हप्त्यातच याचा शासन निर्णय निघू शकतो. कारण की बघा, निर्णय एक वेळ घेतल्या गेल्यानं त्याचा शासन निर्णय, त्याचा जी आर काढण्यासाठी एकदम सोपं जातं, इझी जातं. एक वेळ का मंत्री महोदयांनी किंवा मग मुख्यमंत्र्यांनी याचा शासन निर्णय घेतला आणि त्याचा शिक्कामोर्तब केला कोणत्याही प्रस्तावाचा, तर मग त्याचा शासन निर्णय येण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आहे. आठ ते पंधरा दिवसामध्ये हा शासन निर्णय लवकरात लवकर निघणार आहे, कारण की सर्व काही शासन निर्णय झालेला आहे, विचारविमर्श झालेला आहे, सर्व काही शिक्कामोर्तब झालेला आहे प्रस्तावावर. तर आता अशा प्रकारे ह्या या आठ दिवसातच हा शासन निर्णय या हप्त्यामध्येच येऊ शकतो आणि हा शासन निर्णय एकदा का आला की मग तुम्हाला पुढच्या महिन्यापासूनच तुमचे जे पंचवीसशे रुपये अनुदान आहे हे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर बघा, आता या हप्त्यामध्ये जर शासन निर्णयाला थोडा उशीर लागला, निघाला नाही काही कारणास्तव, तर मग तुम्हाला मात्र पुढच्या हप्त्यामध्ये तर हा जो शासन निर्णय हा निघणारच आहे. आणि नंतर असं वाटत आहे की या दोन आठवड्यांमध्ये हा शासन निर्णय निघाला पाहिजे. तर त्यानंतर तुम्हाला असं समजा तुम्ही की पुढच्या महिन्यापासूनच तुम्हाला जी ही अनुदान वाढ आहे ही अनुदान वाढीची रक्कम तुमच्या खात्यामध्ये येणं चालू होणार आहे पुढच्या महिन्यापासून. तर बघूया आता शासन निर्णय कधी निघते. मेन महत्त्वाचं आहे की शासन निर्णय, शासन जी आर निघणं. आता हा शासन जी आर निघाल्यानंतरच तुम्हाला जी अनुदान वाढ आहे ही तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पुढील महिन्यापासून टाकणे सुरुवात सुरू होणार आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की जोपर्यंत मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ निर्णय घेत नाही त्यानंतरच आपला जो शासन निर्णय तो येत असतो आणि शासन निर्णय काढण्यासाठी तो निधी उपलब्ध पाहिजे आणि निधी उपलब्ध असतानंतरच तो शासन निर्णय काढण्यात येतो. कारण की आपल्याला माहीत आहे आपल्याजवळ एवढी रक्कम आहे, त्यामधून यांची अनुदान वाढ आपल्याला करायची आहे. तर रक्कम असेल तरच अनुदान वाढ करतील ना, नसेल तर मग अनुदान वाढ केलीच नसती, त्यांनी टाळामटाळ केली असती. परंतु रक्कम आहे, निधी आहे म्हणून अनुदान वाढ केलेली आहे आणि लवकरच हा शासन निर्णय आल्यावर आपलं जे अनुदान आहे हे आपल्या खात्यावर येणे सुरू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.